खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
धुळे जिल्ह्यातील कापडणे गावात छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती उत्साहात साजरी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती कापडणे येथे मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. शिवस्मारक पुतळ्यास पुष्पहार, रांगोळी व भगव्या पताकांनी आकर्षक सजावट करण्यात आली. सकाळी 9 वाजता पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. HS Borse हायस्कूलच्या लेझिम पथकाने सादर केलेल्या नृत्याने कार्यक्रमाला रंगत आणली. त्यानंतर ढोल लेझिम व डीजेच्या तालावर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथावर विराजमान शिवाजी महाराजांची प्रतिमा, घोड्यावर स्वार मावळे तसेच राजमाता जिजाऊ यांची भूमिका साकारणाऱ्या बालिकांनी सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष बापू खलाणे व माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांनी शिवाजी महाराजांच्या विचारसरणीचा वारसा पुढे नेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास ग्रामस्थ, मान्यवर, उद्योजक, शिक्षक व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आमच्या HS Borse high school व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं महाराजांना विनम्र अभिवादन करून माल्यार्पण झालेलं आहे.